विश्वगुरु योगीराज सद्गुरू निवृत्तीनाथ महाराजांची पालखी सालाबाद प्रमाणे राजुरी मौजे तालुका राहाता या गावी दरवर्षी अतिशय उत्साहामध्ये येत असते. समस्त भजनी मंडळ, ग्रामस्थ, युवक, तरुण मंडळ या सर्वांच्या सहकार्याने पालखीचं या ठिकाणी शिवापर्यंत स्वागत केलं जातं. या ठिकाणी चालू वर्षी पावसाळ्यात वारकऱ्यांचे हाल होऊ नये म्हणून ग्रामस्थांनी भरपूर असं वॉटरप्रूफ मंडपाचं नियोजन केलेलं आहे. चार ठिकाणी वॉटरप्रूफ मंडपाचं नियोजन आहे, मंदिर आहे, मंगल कार्यालय आहे. तेव्हा या ठिकाणी पावसाची कसलीही गैरसोय या ठिकाणी होणार नाही. तसेच सालाबाद प्रमाणे या गावात आमटी आणि भाकरी याचं नियोजन असतं. घरोघर दीड दोन पायल्याचे भाकरी येते. आमटी या ठिकाणी आठ ते दहा कडाया मोठी भरपूर अशी आमटी केली जाते. तरुण मंडळाच्या साहाय्यानं या ठिकाणी सर्व भक्तांना, वारकऱ्यांना आमटीचं भाकरीचं नियोजन यथोचित असं भरपूर केलं जातं. कसल्याही प्रकारची उणीवा या ठिकाणी हे होत नाही.
अतिशय सुंदर असा सोहळा या ठिकाणी राजुरी या गावात कायमस्वरूपी होत आहे. त्यानिमित्ताने खूप खूप असे नव तरुण वर्ग या कार्यक्रमात सहभागी होत असतो. याही वर्षी तरुण मित्रमंडळाने खूप सहभाग घेतला, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद देतो.
आज आज आमच्या गावामध्ये निवृत्तीनाथ महाराजांची पालखीचा मुक्काम आहे. तरी आमच्या ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने, युवकांच्या वतीने आणि शासनाच्या वतीने आम्ही वॉटर चार ठिकाणी वॉटरप्रूफ मंडपची व्यवस्था केलेली आहे, शौचालयाची व्यवस्था केलेली आहे, रस्त्याचे मुरमीकरण केलेले आहे, काटे कुडप काढलेले आहे, रस्ता काही मोकळा केलेला आहे आणि पाण्याच्या टँकरची सोय केलेली आहे, वॉटरप्रूफ मंडप केलेला आहे. तरी आमच्या पद्धतीने आम्ही जेवढं हे करता येईल तेवढं सारं सहकार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे.